आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
धनकवडी आंबेगाव पठार येथे 1008 कुटुंब महायज्ञ सोहळा भव्यदिव्य उत्साहात संपन्न झाला. Lokprabodhan मराठीचे पुणे प्रतिनिधी श्याम जगताप यांनी घेतलेला विशेष आढावा. धनकवडी आंबेगाव पठार परिसरातील श्री दत्तगुरु योग संप्रदाय निर्गुण मठांतर्गत आयोजित 1008 कुटुंब महायज्ञ सोहळा भक्तिमय वातावरणात उत्साहात व अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. गुरुवर्य विश्वासभाऊ देवकर व गुरुवर्य शंकर मामा भगत यांच्या आशीर्वाद मार्गदर्शनाखाली गाणगापूर येथे घेतलेल्या संकल्पाचा हा दिव्य परिपाक ठरला. सोहळ्यात लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत, महिला व सर्व श्रेणीतील भक्तांनी तन, मन, धनाने सहभाग नोंदवला. पावसाचे आव्हान असूनही भक्तभावाने व गुरूंच्या कृपेने सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाले. होमहवन स्थळी पावसाचे सावट असताना धनकवडी परिसरात अन्यत्र मुसळधार पाऊस पडत असताना होमस्थळी पाऊस न पडणे हा भक्तासाठी दत्तकृपेचा अनुभव ठरला. महाप्रसादासाठी पुण्यनगरीचे शक्तिपीठ श्री सद्गुरू शंकर महाराज व चैतन्यनगर येथील विश्रांती मठ येथे पालखी स्वरूपात आशीर्वाद लाभला. धनकवडी येथील जानुबाई हॉलमध्ये गुरुवर्य हभप माऊली जनार्दन जंगले महाराज यांच्या हस्ते श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या पादुकांचे पूजन करून सोहळ्याची मंगल सुरुवात झाली. भक्तिमय नामस्मरण, केशव शंखनाद पथकाचे शंखवादन, दत्त स्वामी समर्थ, शंकर महाराजांच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. विशेष म्हणजे या मिरवणुकीत डीजे अथवा बँड न वापरता अत्यंत पारंपरिक भक्तिभावपूर्ण पद्धतीने आयोजन करण्यात आले. महानगरपालिका अधिकारी वर्ग, आरोग्य विभाग, क्रीडांगण व्यवस्थापन, पोलीस प्रशासन, विविध गणेश मंडळे, धर्म जागरण संघटना, पतितपावन संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांचे सहकार्य मोलाचे ठरले. सोहळ्यात अनेक साधक व भक्तांना दिव्य अनुभूती, ऊर्जा व आध्यात्मिक आनंद लाभल्याचे त्यांनी व्यक्त केले. या अविस्मरणीय सोहळ्याद्वारे समाजात श्रद्धा, सद्भाव, आध्यात्मिक एकात्मता व अखंड भारताचा संदेश दृढ झाला असा भाव संतसेवकांनी व्यक्त केला. अखेरीस गुरुचरणी प्रार्थना करण्यात आली. दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या घराघरात सेवा, श्रद्धा आणि धर्मसंवर्धनाचे कार्य असेच सुरू राहो.